अंजली दमानिया देखील मोठ्या प्रमाणामध्ये धनंजय मुंडेवरती आरोप करतात.
काय माहिती का, विदर्भ कुठं, मराठवाडा कुठं, पश्चिम महाराष्ट्र कुठं, हे आपले विभाग आहेत ना महाराष्ट्राचे. तर तुम्ही तिकडं विदर्भात आहात ना, इकडं मराठवाड्यात भरपूर लोक आहेत ना, अगदी उच्च विचाराचे लोक आहेत इकडं. तुम्ही तिकडं विदर्भातच पहा, नागपूरच बघा, इकडं कशाला येत आहे? आणि झालंय ना इथं सगळे मारेकरी पकडलेत ते हत्या प्रकरणातले. त्या त्या संतोष देशमुखाच्या हत्येला न्याय मिळावा हे तर सर्व सर्वांचीच इच्छा आहे ना. मग त्यांना सर्वांना पकडलं आहे ना. मग आता ते कोर्ट मॅटर चालू आहे, आता ते कस्टडी चालू आहे त्यांची, त्याच्यातून काय सिद्ध व्हायचं ते होईल, त्यांना शिक्षा तर होणारच आहे ना. मग आता हे राजीनामा घ्या, कशासाठी घ्या? फक्त राजकारण करतायत ना तुम्ही. एखाद्या कर्तबगार व्यक्तीच्या पाठीमागं लागणं, परंतु तोय तो म्हणतात ना ते साहेबच स्वतः म्हणतात, जब जब बिखरा.
पाहिलं तर बजरंग.